मां करे इले yeah थोडच करा तेवढच मला पुरे म्हटले पण देव तसं करणार भक्ताना जर कमी मागो जास्त मागो पण त्याच्या मनाला आलं तेवढं देणार देता तस महाराज जस सासू जावायला जेव्हा वाटते काम थोड जावायला करते सासू आहे थोडं म्हणते कर एवढं वाटत आपल्याला एकाला एकच चमचा वाटते पण माझ्या गिलास वाटतो पक्का तस कृपा ते थोडी हाय रे आहे होती वाढले हा खर थोडं हं नाही थोडं वाढ म्हटलं नाही थोडं म्हणतो हा हा जाय असं म्हणा मामी ते असं म्हटलं की आम्ही जास्त एक चमचा चेकाला एक पाव तू जा तस चुकार मला होत अनुभव की देवाकडं आता थोडं मागितलं लई देतोय हां म्हणून थोडं मागा आता कुठं मागणार थोड मागत गेलं राम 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 सावकार म्हणा म्हंटल मग ते सावकार राम राम बैस आता यानं काहीतरी शेत मागाव नाही आता म्हणलं ते पहिले सावकार न हिशोबाचे रचत उभं असं आणि सावकारी चांगलं तसल्या मसालाच होत्या गेलं की उग गेल त्याला म्हणाल ते सावकार कस म्हणते आलं की दहा हजार महिला तर घेऊन जा पानशे म्हणते ते बी चांगलं म्हणजे मग तशा हिशोबाने सावकारी करावं ते हो ह आलं की त्याला दहा हजार महिला घेऊन जा मग ते कृपा करा ते केलं जाऊन म्हणे दे असाव का मग कशा आला ना। काय नाही म्हणे योग्य योग योग दोन लाख रुपये द्या हा शेव बघाय काही येणं नाही जाणे तुझ्याकडे नाही दोन लाखाची का जाय आता त्यांना आडवं तिडवं लावते बरं ह्याच काम होत का पहिले जाऊन काय तर माझं काम आहे हजार पाचशे द्या म्हणलं तर त्यानं निदान बोल काय तर वाटत गेलं की नाही वाकड तिकडं मागे म्हटलं म्हणते कोण कुणाला देते सांगा तसं कधीही मागणारा माणूस जास्त मागे हा मागायचं असलं थोडस माग आपण जास्त येणार जास्त जा थोडं मागितलं तर आणि जास्त मागितलो कधी तू तुमच्या पदार्थ तेवढं येणार नाही म्हणून तू माझा अनुभव कृपा कराल ते थोडी अनुपाया माझ्या अंतकरणापासून माझ्या मनापासून माझ्या अनेक जीवापासून मी तुमचे पाया पडतो देवा आणि माझ्या थोडी कृपा करा हा थोडी म्हणलं की देवानं भरपूर कृपा करतो असा अनुभव होतो जसं देव आणि भोळा देवा, देवा येत आहे म्हणून या ठिकाणी कृपा करा थोडी महाराष्ट्राचं थोडं वर्णन करावं लागतं आता हे तर जगाचं चालणार देव देवाचं तरी वर्णन करावं वर्णन करावं तर मग आपल्याला पाहिजे ते तेवढं देणारा देव आहे काय म्हणजे तुम्हाला एवढं मोठेपणा दे तू मला काही तेवढं लागणार पण तुमच्याकडे काही कमी नाही काय म्हणे तुम्हा पाशी मी अल्पच थोड्यापासून मला लई मोठा आनंद आहे देवा मला मात्र तुम्ही काहीतरी दे हां पण ही, ही किती मोठं वर्णन आहे काय उडे तुम्हाला आता काय नाही त्या माणसाला तुम तुमच्या तुम्हाला का कमी आहे बाबा म्हणते काय आमच्याकड का आमचं उग वर्णन बाबा म्हणते परंतु काय करण मधून त्याला वाटतं की आमचं खूप मोठेपणा गावगाव एक साव काय करते एक दुसऱ्या माणसाला दोनशे रुपये माग अरे ते बी बरं हे बरं काही काम असेल सर म मा मागितलं दोनशे रुपये दोनशे रुपये मागितल्यानंतर मग ते म्हटलं बाबा आता सध्या मला काम आहे आणि तुझ्या पोराला कोणातर वाटलं आणि दोनशे रुपये देतो साव साव घरी गेलो त्यानं घरी जाऊन मोठ्या पोराला म्हटलं अरे अजूनही घंट्यानं तू फोन आले सावकारकडे जा आणि जाऊन दोनशे रुपये घेऊन येतो म्हटलं बरं बरं का नाही ते नावगाव सर्व पुसलं मोठं पोरके गेल गेल्यानंतर महाराजा आता जाऊन गेलं काय तर राम राम थे हे <laughs> <शावकार वसंता> <laughs> ते हे करावं का नाही आता अंगपड गेलं सावकार बसत का ढेरजतं मग ते सावकाराचं पोट आलं तर पण एवढं मोठं मग हे गेलं राम राम, राम नाही काय ना आबा बा आब बा आब बा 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 एवढं मोठं ढेरगा आलंय तुमचं जर या ढेरजत मेलं तर काढावं कसं कसं असं म्हटलं ते कोण पोट तू माझ पोट मापणार कोण अरे आता तर आमच्या बाबाला दोनशे रुपये देतो म्हणला द्या पाहिजे तुझ्या बाहेर माझा घरगा मा घाला म्हणजे घालून टाकते सावका नीट होण्या कोणी दोनशे रुपये घेतो सुटतो मधली एक घंटा दोन घंटे येणार बाप म्हणला की येणार पोरगा म्हणून दुसऱ्या नंबरच्या जाणे काय की तुझा भाऊ गेला तिकडे गेला सावकार का म्हटलं का नाही जा म्हणलं मग ते ते आल्यानंतर म्हटलं सावकार राम राम हां कोण नाही तो अरे काय हो आमचा भाऊ एक घंटा झाला दोन घंटे झाला तुमच्याकडे आले पैसे देतो म्हणला मग तिने अरे ते तुझं भाऊच आहे होय माझं भाऊच आहे मग त्याला पैसे मागा वाटलं का माझं पोट मापाय ते आल्या आल्या का म्हणले सावका तुमचा ढेरबे किती मोठा रे हा ढरजत मिळेल तर कसं काढ तुम्हाला आहे त्याला का कळत अरे तोडून काढतो हे त्याच पडतो काढायचंय मी लाव का तोडू काढाय अरे तुझ्या तुला त्याला नीट नीट बोलणार कोणी नेऊन घाटलं दोन घंटे झाले ते घरात म्हणलं दोन्ही पोर गेले पैसे बी नाही पोरं बी नाही तिसरा हा धाकट्या लिहिलं अडकत्याला धाकट्याला लई मारित राहा बर लई मग तिसऱ्याला वाट लावलं तिसरा आला राम राम सावकार म्हणलं राम सा कोण देतो अरे आता आमचे दोन भाऊ आले पैसे देतो म्हणलं आमच्या भावाला आमचे दोन भाऊ आले इकडे झालं तुकडे तुम्हाला आले अरे ते तुझेच भाऊत आहेत मग का झालं या सवटला अरे पहिलेच म्हणते तुझं पोट मोठला टाय आणि मेर तुला बाहेर कसं काढावं म्हटलं आणि दुसरं आलं ते कसं येणार बाहेर काढाय का तोडून काढावं म्हणा तोडून काढायचं असं म्हण का नाही मग आता तू कस कस काळा नाही त्या पहिलेच्याला कळा मागायला मला कळालं सांगतो काय नाही पीतीला कशाला काढायचं घालायचं मग ह्याला तीन पोराला घालून मग बसलं त्यांचं बाप ही जे पण मग दोन तीन दोन बापाला काय पैसे देतो म्हणलो पोरं बिकडत पैसे बिकडत आहे तुझ्या बाहेर का माझ्यावर बांधून फिलायचं आणि कशाला माफ बायरा पट्टी पट्टीचे एक म्हणते पोट मोठे मेला तसं काढा म्हणले दुसरं म्हणते तोडून काढा म्हणले तिसरं इथं जाणार म्हणे आता हे आश्रम माझ्या माझी इथट्टा उठल्या पैशाना पैसे म्हणल्या <laughs> मग झाले सगळ्या का करा तसले जन्म का करा म्हणे हा तुझ्याकरता सोडून दिलं भेट आता पैशाना अडकाव पैसा त्या दोन तिला बरून व्हायला टाकलं हे <laughs> दृष्टांत काय माणूस जर तोडा नीट बोलले तिथं देव भी प्रसन्न आहे तिथं माणूस प्रसन्न आहे तिथं दोन दोस्त सुद्धा आपल्याला इष्ट मित्र सर्वच आपल्याला प्रसन्न होतात मनु दोना मनु काय तुम्हा पाशी मी अल्पची संतोष देवा तुमच्याकडे काही नाही हा यशवी स्वर्ग सप्त पाताळ अष्ट पृथ्वीच संपूर्ण वजन तुमच्याकडे आहे विश्वाचे मालक आहो विश्व म्हणजे काही एवढी पृथ्वीच नाही स्वर्गातलं सुद्धा विश्वात येते पाताळ सुद्धा विश्वास येते स्वर्ग मू पाताळ या तिन्हीला मिळून विश्व म्हण तर अशा विश्वाचा मालक आणि हे तू निर्माण केलेलं आहे तुझ्याशी कोणीच नाही आपल्याला म्हणून ह्या ईश्वाला आपण आज महाशिवरात्री निमित्ताने त्या भगवान शंकराचं भजन करावं म्हणून ठो भो अहं <laughs> भाती पाठी देवा तुका।